निज मन मुकुर सुकर बुद्धि जय कपीस तिहु लोक उजागर, राम वीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमति के संगी, कंचन वरन विराज सुबेसा, विद्यावान गुणी अति चातुर,
राम काज करिबे को आतुर, प्रभु चरित्र सुनिबे को रसिया. राम लखन सीता.
अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस श्री क्षेत्र गुंजाळनगर या गावाच्या ठिकाणी हनुमान जयंती उत्सव अतिशय मोठ्या दिमाखात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी हनुमान भक्त, गावातील लोकप्रिय आणि सामाजिक व्यक्ती यांनी एकत्र येऊन एक नाविन्यपूर्ण उपक्रम त्यांनी आध्यात्मिक उपक्रम हा साजरा करण्याचं ठरवलं आणि अशा प्रकारे त्यांनी महाप्रसाद कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता.
जो सत बार पाठ कर कोई, छुटई बंधन मूरति रूप. राम लखन सीता सहित हृदय बसहु.
भगवंताची प्रेरणा त्यांना मिळाली आणि त्या माध्यमातून दरवर्षी सालाबादाप्रमाणे अतिशय मोठ्या दिमाखात स्वखर्चाने कोणाकडे निधन घेता एकत्र साजरे करतात, ही त्यांची अतिशय जमेची बाजू. यावर्षी देखील त्यांनी अशा प्रकारे हा उत्सव साजरा केला. विद्यानिकेतन देवळा या शाळेतील विद्यार्थ्यांना त्यांनी प्रसादाला महाप्रसादाकरिता आमंत्रित केलं. या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांनी, सर्व शिक्षकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला.
प्रभू रामचंद्राचा निश्चिम भक्त म्हणून हनुमंतरायाची गणना केली जाते. रामभक्त हनुमानराया म्हणजे गुरूंवर असणारा श्रद्धा, अशा प्रकारची श्रद्धा आपल्या गुरूंवर असावी याचं महात्म्य कळावं म्हणून जिल्हा परिषद विद्यानिकेतन देवळा या शाळेतील विद्यार्थी यांनी श्री क्षेत्र गुंजाळनगर या ठिकाणी हनुमान जयंतीच्या निमित्तानं भेट दिली. सदर कार्यक्रम आयोजक समितीचे विशेष आभार आणि धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.